अन्यथा नगरपंचायतच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्ही बांगड्या घालू. नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद! नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे.
अमरावती जिल्ह्यातील नांदगाव शहरात उद्धव सेनेच्या वतीने निघाला घागर मोर्चा. हंडाभर पाण्यासाठी नांदगाव वासियांची उन्हात पायपीट, 10 दिवसातून एकदा मिळतं पाणी. अमरावती जिल्ह्याच्या नांदगाव खंडेश्वर शहरात पाणी प्रश्न चांगलाच पेटला आहे. पाणी टंचाईचा झडा बसत असताना हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना पायपीट करण्याची वेळ आली आहे. याकडे नगरपालिका सतत दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करीत शिवसेनेच्या उबाठा गटाने आज घागर मोर्चा काढला. हा मोर्चा शहरातल्या विविध भागातून आणि जात पाणी टंचाईच्या मुद्द्याकडे लक्ष वेधणारा ठरला आहे. नांदगाव खंडेश्वर गावात 10 दिवसातून एकदा पाणी मिळते आहे. पाण्यासाठी उन्हात पायपीट करावी लागत असल्याने उद्धव सेनेने आज घागर मोर्चा काढत लक्ष वेधले आहे. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे पायपीट करण्याची वेळ गावकऱ्यांवर आली असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. नगरपालिका प्रशासनाने पाण्याचा प्रश्न 3 दिवसात निकाली काढावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. घागर मोर्चात नारेबाजी करत लक्ष वेधण्यात आले आहे. 3 दिवसात प्रश्न निकाली निघाला नाही तर नगर परिषद विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणारे चांदी प्रकल्पामध्ये मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध असताना नगरपंचायतच्या प्रशासनाच्या नियोजनाअभावी ढिसूळ नियोजन असल्यामुळे नांदगाव शहराला 10 ते 15 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. नांदगाव शहरातील पूर्णतः बोरवेल आटल्या, सार्वजनिक पाणी पुरवठा करणारे विहिरीसुद्धा आटल्या. चांदी प्रकल्पामध्ये पाणी असताना सुद्धा 10 दिवस 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना, माता भगिनींना, या महिलांना प्रचंड पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत असल्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही नगरपंचायतवर घागर मोर्चा काढला आणि इशारा दिला मुख्याधिकाऱ्यांना की 3 दिवसात या पाणी पुरवठ्याच्या उपाययोजना कराव्या, अन्यथा नगरपंचायतच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्ही बांगड्या घालू असा इशारा आज या ठिकाणी आम्ही दिला.